बोधगया मुक्ती आंदोलन हे बौद्ध भिक्षू आणि अनुयायींनी बिहारमधील बोधगया येथील महाबोधी विहाराचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्ध समाजाकडे सोपवण्यात यावे या मागणीसाठी गेल्या सहा महिन्यापासून बुद्धगया येथे बुद्ध भिक्षूंच्या माध्यमातून मोठे आंदोलन उभारण्यात आले आहे आहे. मुख्य उद्दिष्ट असे की एकोणीसशे एकोणपन्नासचा बोधगया मंदिर कायदा रद्द करावा आणि महाबोधी मंदिराचे व्यवस्थापन बौद्धांच्या हातात करण्यात यावे या मागण्यांचे निवेदन सातारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. सातारा ते बिहारमधील बुद्धगया इथपर्यंत Satara Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने सहा जून रोजी दोन हजार पंचवीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली लॉंग मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी दिली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बोधिसत्व गौतम बुद्ध यांच्या विचाराच्या लोकांनी लॉंग मार्चमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावे असे निवेदन करण्यात.
उद्याच्या सहा जूनला जो लॉंग मार्च करणार आहे त्याचं निवेदन सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन वाचून त्याच्यावर आमच्याशी फार सखोलपणे चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे, जेवढे प्रश्न मला मिटवता येतील तेवढे मी पटपट मिटवायला घेतो. जे प्रश्न मिटत नसतील, जे कोर्टात प्रलंबित असतील, त्या प्रश्नासाठी आपल्याला विलंब लागेल. तर त्या अनुषंगाने आपण तोपर्यंत चर्चा करून आम्ही सांगितलं की तुम्ही चर्चा चालू ठेवा, मिटले तर आनंद आहे, नाही मिटले तर तुमचा लॉंग मार्च चालू राहू द्या. म्हणजे आम्ही तुम्हाला चाल चालूही म्हणणार नाही, थांबाही म्हणणार नाही, कारण तो तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. आंदोलन करणं आणि आंदोलनातनं भूमिका घेणं हा तुमचा अधिकार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं त्यांची आता चर्चा झालेली आहे. आम्ही आमचं निवेदन त्यांना दिलेलं आहे. पण सहा मार्चला मात्र आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत, याच्यामध्ये तीळमात्र शंका नाही. मी मगाशी सांगितलेलं आहे, जो जो स्वतःला बौद्ध म्हणतो, ज्याला ज्याला बुद्धाच्या उपकाराची जाणीव आहे, ज्याला ज्याला बाबासाहेबांच्या उपकाराची जाणीव आहे आणि ज्याला ज्याला असं वाटतं की बुद्ध आणि बाबासाहेबांमुळे आम्ही समाजामध्ये प्रस्थापित झालो, स्थिर झालो आणि मूळ प्रवाहात जगू लागलो, आमचं म्हातारपण गेलं आणि आम्हाला माणूसपण आलं, त्या त्या माणसाने आमच्यासोबत यायचं आहे. आणि ज्याला वाटतं की बाबासाहेबांमुळे आमचं काहीच कल्याण झालं नाही, त्यांना आमच्यावर अजिबात येऊ नये. बुद्ध भगवान बुद्धांचा धम्म मिळाल्यामुळं आम्हाला मान माणसात येण्यासाठी येऊ शकलो नाही असं ज्याला वाटतं त्यांना आमच्यावर अजिबात येऊ नये. पण ज्याला उपकार वाटतात बुद्धाचे आणि बाबासाहेबांचे, त्याने मात्र आपल्या उपकाराची परतफेड म्हणून, परतफेड म्हणण्यापेक्षा त्याचं ऋण फेडण्यासाठी उद्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं. हे आंदोलन कुठल्या एका पक्षावर आधारित नसून हे आंदोलन बाबासाहेबांच्या आणि बुद्धाच्या विचारावर आधारित आहे. कारण बुद्धगयाचं बुद्ध विहार मुक्ती आंदोलन हे भगवान बुद्धांच्या विरासतला रिलीज करण्यासाठी, मुक्त करण्यासाठी चाललेलं आंदोलन आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये जगानं भाग घेतलेला आहे आणि त्या जगाने घेतलेला भाग आहे. भारतातल्या प्रत्येक भूमीतनं जे जे आमचे बौद्ध भिक्खू आहेत ते सगळे तिथं सामील झालेले आहेत. तर आम आमचंही कर्तव्य आहे, आम्ही फूल नाही, फुलाची पाकळी पाकळी मिळण्यापेक्षा त्यातला आतला तो काय म्हणतात फुलाच्या आतमध्ये असतो ते फरक होण्याची तरी आम्हाला संधी मिळावी, ह्या अनुषंगानं आमचं काम चाललेलं आहे. म्हणून आम्ही जगा सगळ्यांना आव्हान करतोय की आजच्या आंदोलनात सहभागी सहभागी होऊन इतिहासामध्ये आपल्या नावाला वलय निर्माण करा. आंदोलनाच्या बाहेर जाऊन जर तुम्ही थांबलात तर तुम्हाला कुणीच स्वीकारणार नाही. यासाठी आपली ही लढाई सुरू आहे आणि या लढाईत आम्ही निघालेलो आहोत.